तासवडे एम आय डी सीतील सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीतून सहा कोटी पस्तीस लाखाचे कोकेन तळबीड पोलिसांनी केले जप्त. तासवडे, तालुका कराड एम आय डी सीतील शेतीचे खते बनवण्याचा बहाणा करणाऱ्या सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीतून सहा कोटी पस्तीस लाखाचे कोकेन तळबीड पोलिसांनी जप्त केले. शुक्रवारी तेवीस रोजी ही घटना उघडीस आली आहे. याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली असून तळबीड पोलिसांनी बाराशे सत्तर ग्रॅम कोकेन सध्या जप्त केले असून पाच जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तासवडे एम आय डी सीतील सी बी छप्पन ब्लॉकमध्ये ही कंपनी असून येथे विक्रीच्या दृष्टीने सदरचे कोकेन बाळगल्याचे पोलिसांनी सांगितलं. या कारवाईने तासवडे एम आय डी सीतील काळे धंदे चव्हाट्यावर आले. याबाबत अधिक माहिती अशी की तासवडे एम आय डी सी येथील एकवीस मे रोजी सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास तासवडे हद्दीत अमरसिंह जयवंत देशमुख, राहणार नांदगाव, तालुका जिल्हा सातारा याच्या मालकीचे सूर्यप्रभा फार्म फेम कंपनीत सहा कोटी पस्तीस लाख रुपये किमतीचे बाराशे सत्तर ग्रामचे कोकेन विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या कंपनीत मिळून आले. कंपनी मालक अमरसिंह जयवंत देशमुख, राहणार नांदगाव, समीर सुधाकर पडवळ, राहणार वृंदावन सिटी मलकापूर कराड, रमेश शंकर पाटील, राहणार मल्हारपेठ, तालुका पाटण, जीवन चंद्रकांत चव्हाण, राहणार आवडे, तालुका पाटण, विश्वनाथ शिपनकर, राहणार दोड, जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध अंमली औषधी द्रव अधिनियम एकोणीस अठ्ठावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईने सातारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे.